आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. माहिती आणि संप्रेषण तंत्रज्ञानाचा वापर अधिक वाढल्यानं सायबर गुन्ह्यांच्या घटनांमध्येही वाढ झाली आहे. सायबर गुन्हे रोखण्यासाठी अशा गुन्ह्यांबाबत जागरूकता वाढवणं आवश्यक आहे. सायबर गुन्ह्यांच्या तक्रारी नोंदवण्यासाठी नॅशनल सायबर क्राईम हेल्पलाईन एक नऊ तीन शून्य या नंबरचा वापर करावा. नॅशनल सायबर क्राईम रिपोर्टिंग पोर्टलवर नोंदणी करावी. तसंच सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सायबर दोस्त या अधिकृत सोशल मीडिया हँडलला फॉलो करण्याचं आवाहन गृह विभागानं केलं आहे. करदात्यांनी आणि कर व्यावसायिकांनी वेळेत कर भरणा केल्यानं आयकर परतावा भरण्यात मोठी वाढ झाली आहे, ज्यामुळे एकतीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत दाखल झालेल्या परताव्यानं नवीन विक्रम नोंदवला आहे. दोन हजार चोवीस पंचवीससाठी I T आरची एकूण संख्या एकतीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत दाखल केलेलं प्रमाण हे एकतीस जुलै दोन हजार तेवीसपर्यंत दाखल केलेल्या एकूण I T आरपेक्षा सात पूर्णांक पाच टक्क्यांनी जास्त आहे. महाराष्ट्र चित्रपट, रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळामार्फत पंचावन्नाव्या गोवा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या फिल्म मार्केटमध्ये निवडक मराठी चित्रपटांना सहभागी होण्याची संधी मिळणार आहे. कालपासून ते येत्या एकतीस जुलैपर्यंत दोन हजार चोवीसच्या कालावधीत सेन्सॉर प्रमाणपत्र प्राप्त झालेल्या चित्रपटांच्या प्रवेशिका मागवण्यात येत आहे. यंदाही महामंडळ सहभागी होणार असून चित्रपटांच्या प्रवेशिका मागवण्यात आल्या आहे. याबाबतची अधिक माहिती महामंडळाच्या W W W dot film city Mumbai dot O R G या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. भारत आणि श्रीलंकेदरम्यान तीन एकदिवसीय क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतला पहिला सामना आज कोलंबो इथं खेळला जातोय. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा श्रीलंकेच्या संघानं प्रथम फलंदाजी स्वीकारून पन्नास षटकात आठ गडी बाद दोनशे तीस धावा केला. भारताचा संघ आता खेळणार आहे. विदर्भाच्या चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात आज मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला असून वर्धा, यवतमाळ आणि अमरावती इथं देखील पर्जन्यवृष्टी होणार असल्यानं सतर्कतेचा येलो अलर्ट देण्यात आलाय. उद्या देखील चंद्रपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली असून उर्वरित विदर्भातील जिल्ह्यात असा इशारा देण्यात आलेला नाही. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.